नमस्कार. आता ऐश्वर्या आणि सारंगचा चांगलाच पचका झालेला असतो, कारण त्यांचा एक गुण त्यांच्या हातातून गेलेला असतो. दोघेही चिडचिड करत घरात येतात, तर घरात आजी, आई आणि नाना बसलेले असतात. तेव्हा नाना त्या दोघांवर हसत असतात, कारण ऐश्वर्या आणि सारंग त्या राऊंडला हरलेले असतात. एवढी चिटिंग करून सुद्धा दोघं हरले म्हणून नानांना हसायला येत असतं आणि नाना म्हणत असतात, असंच होणार, लबाडीगिरी केल्यावर तुमचं असंच होणार. आता नाना आपल्यावर हसतायत हे बघून सारंग आणि ऐश्वर्याला खूपच राग येतो. सारंग नानांवर धावून जातो आणि म्हणतो, हसा नाना हसा, आम्ही हरलो म्हणून तुम्हाला हसायला येतंय ना, हसा, आनंद होतोय आम्ही हरल्याचा. अहो पण जेव्हा आम्ही हरू ना तेव्हा हे घर आपल्या हातातून निघून जाणार आहे. हे घर सुद्धा या कंपनीबरोबर गहाण ठेवलं आहे. आपल्यावर रस्त्यावर राहायची आणि भीक मागायची वेळ येईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. तुम्ही हसूच कसं शकता आमच्यावर. आता मात्र सारंग नानांवर धावून गेला आणि आवाज चढवला नानांवर, म्हणून सुमित्राला खूपच राग येतो. सुमित्रा पुढे येते आणि सारंगच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली नानांवर आवाज चढवायची, त्यांना उलट बोलायची. अरे तुम्ही तुमच्या चुकीने हा राऊंड हरला आहात, तुम्ही तुमचा गुण स्वतःच घालवला आहात. काय गरज होती तुम्हाला अशी लबाडीगिरी करायची, काय गरज होती तुम्हाला असा खोटेपणा करून हा खेळ जिंकायची. मी पहिल्यापासून सांगत आली आहे, प्रामाणिकपणे खेळा तरच तुम्ही जिंकाल, पण नाही, तुम्हाला तर काही ऐकायचंच नसतं. ही ऐश्वर्या जसं सांगणार तसं तू करणार. तू अगदी ना त्या बायकोच्या पावलावर पाऊल ठेवून चालला आहेस, तिचा बैल होत चालला आहेस. अरे ऋषिकेश बोलतो ते काही चुकीचं नाही, तू रोज मार खाण्याच्याच लायकीचा बनला आहेस. तेवढ्यात सौमित्रा आणि अवंतिका तिथे येतात आणि सौमित्रा म्हणतो, काय झालं आई? सुमित्रा म्हणते, काही नाही, हा नानांवर धावून गेला आणि नानांवर आवाज चढवला. आता मात्र सौमित्राला खूपच राग येतो. सौमित्र जाऊन सारंगच्या चांगल्याच थोबाडीत वाजवतो, त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली नानांवर आवाज चढवायची? अरे मूर्ख माणसा, तुम्ही हरलात त्यामुळे नानांना का दोष देतो आहेस? तेव्हा सारंग म्हणतो, आम्ही हरलो म्हणून त्यांना आनंद झाला, त्यांना त्यांचे जानकी ऋषिकेश जिंकले पाहिजेत ना, म्हणून ते आमच्यावर हसत होते. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, हो मला सुद्धा तेच पाहिजेत, दादा वहिनी जिंकलेले पाहिजेत, मी पण हसतोय तुझ्यावर, म्हणून तू मला पण मारशील? मार ना मार, हात तर लावून दाखव. तेव्हा सारंग म्हणतो, दादा सोड. ऐश्वर्या पुढे येते आणि सौमित्राला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावर हात उचलायची? तेव्हा अवंतिका म्हणते, तुझा नवरा काय लायकीचा आहे ना ते बघ आधी, तुझ्यामुळे हे फक्त होतंय. ऐश्वर्या, त्यांच्या मनात नको नको ते तू भरवत असतेस. तू एक नंबरची कटकारस्थान करणारी बाई आहेस. तू त्या भाऊजींच्या मनात भरवतेस आणि ते तुला साथ देतात आणि शेवटी ते तोंडावर पडतात. तुझ्यामुळे ते आता असे चुकीच्या मार्गाला जायला लागले आहेत आणि घरच्यांशीही ते आता चुकीचंच वागत आहे.
तू हे घर फोडायला आली आहेस हे आता मला पक्कं पडलेलं आहे, त्यामुळे मी तुला असं कधीच करू देणार नाही, मी तुला हे घर फोडूच देणार नाही. सौमित्र म्हणतो, तुमची लायकी नव्हती ना, मग हे घर गहाण ठेवून एवढी मोठी स्पर्धा ऑर्गनाईज करायची काय गरज होती? आणि तुम्हाला कसं असं वाटू शकतं की या स्पर्धेत तुम्हीच जिंकणार आणि मग तुम्ही हे घर आणि कंपनी वाचवणार, असं नाही होऊ शकत ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ए तू गपे, ह्या स्पर्धेमध्ये आम्हीच जिंकणार, तुम्ही कितीही घाई करा तरी ही स्पर्धा मी आणि सारंगच जिंकणार, चला सारंग, असं म्हणून ऐश्वर्या सारंगला तिथून घेऊन जाते. नाना मात्र देवाजवळ प्रार्थना करत असतात की ही स्पर्धा जानकी आणि ऋषिकेशने जिंकावी. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.